हाय हॅलो नमस्कार, मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज मी अन्वीचे जे कपाट आहे खूप राडा झाला होता, म्हणजे एवढा पसारा झाला होता. माझं 2 वेळा आवरून झालं पण त्यांचं काय आवरलंच नव्हतं त्या दोघांचं. एक कपाट त्यांचं आहे तिच्या पप्पाचं आणि तिचं, आणि एक कपाट माझ्या साड्यांसाठी आणि ड्रेससाठी आहे. तर माझं 2-3 वेळा आवरून झालं पण त्यांचं काय आवरलं नाही आणि एवढा पसारा झाला होता, सगळे ड्रेस वगैरे मिक्स झालते, जे नवे जुने आहे ते सुद्धा. तर म्हटलं आज आवरावं, कारण बरेच दिवस झालं आवरलं नव्हतं आणि कपडेच भेटत नव्हते, खूप शोधावं लागत होतं. तर चला म्हटलं तेच आवरावं. तर चला व्हिडिओला केलेली आहे सुरुवात, नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ ब्लॉग कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर सर्वांना सर्वप्रथम श्री Swami samarth. तर हे काही अन्वीचे नवीन ड्रेसेस आहेत ते एका पाऊचमध्ये ठेवणार आहे, जे की तिला हाताला नाही येण्यासारखे ठेवणार, कारण काय होते माहिती आहे का, सारखं ड्रेस काढते घालते आणि मग ठेवत पण नाही, घालायचं पण काही नाही, पण कसं होतं खराब होते ड्रेस. आणि घरी घालून असल्या ड्रेसने आत्ता तर आता उन्हाळासुद्धा चालू झाला आहे आणि मग जास्त गरम वगैरे होतं. आणि तिला खाली दिसलं ना तर म्हणते मम्मी थांब मी बघते कसा गं दिसतोय, एकदाच घालते आणि थोड्या वेळेस घालते, कसा दिसतोय ते बघते, आणि हेच चालू असतं. आणि ठेवत पण नाही, 5-5 मिनिटाला कपडे बदलते आणि मग ते कपाटात तसेच ठेवून देते. त्यामुळे म्हटलं आता हा पाऊचमध्येच वरती कपाटावर ठेवावं किंवा व्यवस्थित असं ठेवलं की तिला नाही दिसलं की मग नाही घालणार ती. आणि हे बरेचसे ड्रेस आहे तिचे, नाही म्हटलं तर 2 वर्षापूर्वीचे सुद्धा आहेत. ही मला वाटते बड्डेचा ड्रेस आहे गेल्याच्या गेल्या वर्षीचा, तरी ती घालत असते सारखं. असं काय कार्यक्रम वगैरे असलं किंवा काय सणसूद असलं की ती घालत असते, तिला खूप आवडतात असले ड्रेस. तर खूप सारे ड्रेस आहेत आणि सर्व हेवी ड्रेस आहेत. बाकीचे जे डेली यूजचे आहेत ते फक्त आता कपाटामध्ये ठेवणार आणि जे हेवी ड्रेस आहेत ना ते मी आता ह्या पाऊचमध्ये ठेवणार, जेणेकरून खराब वगैरे होणार नाही. तर तिला खूप कपड्याची आवड आहे आणि मला सुद्धा आहे, पण तरीसुद्धा जेव्हा गावाकडं म्हणजे लग्नाच्या अगोदर कमीच कपडे घेणं होत होतं. वर्षातून 2दा फक्त कपडे घ्यायचो, ते पण सणाला, दिवाळीला आणि एक अजून एका कुठल्या तर सणाला घ्यायचो. आधीमध्ये अजिबात कपडे नसायचे मग. आणि आता खूप कपडे झालेत, माझेसुद्धा खूप ड्रेस वगैरे आहेत. तर तुम्हाला ड्रेस कलेक्शन दाखवायचे तर बघूया आता 1-2 दिवसात ते सुद्धा दाखवेल. जास्त काही असं हेवी वगैरे ड्रेस घेत नाही, जे आपल्या रोजच्या घालण्यात येईल किंवा आपल्याला यूज करण्यासाठी बरं पडेल तेच तसले ड्रेस घेते मी. उगाच घ्यायचे एवढे महागायचे आणि कपाटात ठेवायचे, त्यामुळे ते नाही मला आवडत. जे मी डेली यूजसाठी घालते ते अगदी साधे सिंपल असे ड्रेस आहेत. तर अन्वीचेच खूप हेवी ड्रेस आहेत आणि तिला आवडतात आणि ती घालतेसुद्धा, त्यामुळे घ्यायलासुद्धा काय वाटत नाही. तर चला ही जे कपड्यांच्या सर्व घड्या घालते पटपट आणि कपाटात कसे ठेवते हे सुद्धा तुम्हाला दाखवते. तर जे काही कपड्यांच्या घड्या वगैरे होत्या ते सर्व घातलेत आणि अन्वीचे जे डेली यूजचे कपडे आहेत ते सुद्धा कपाटामध्ये ठेवले. तर तुम्हाला दाखवते आता कसं ठेवले काय. आणि हे काही जे तिच्या पप्पाचे कपडे आहेत ते इस्त्रीला द्यायचेत आणि काही कपडे आता मी गटुळ्यामध्ये बांधून ठेवणार आहे ह्याच्यामध्ये बेडमध्ये, कारण एवढं न लागणारी कपडे मी कपाटामध्ये ठेवलेली आणि खूप सारा पसारा व्हायचा. किती आवरलं की 2 दिवसांनी तसंच राडा व्हायचा आणि जेवढं कपाटात कमी कपडे ठेवेल तेवढे व्यवस्थित असे राहतात असं तर मला वाटतं. तर आता जे काही इस्त्रीचे कपडे होते ते एका पिशवीमध्ये भरून ठेवली, तर आता ते काही द्यायला येतील. आणि हे काही अन्वीचे वगैरे आहेत एका साईडला कोपऱ्यात दिसत असेल तुम्हाला, ते आता मी एका गाठोड्यात बांधून ठेवणार आहे आणि ते गाठोडं ह्याच्यात ठेवते बेडमध्ये, म्हणजेच की जास्त पसारा होणार नाही. आणि हे कपडे मी देण्यासाठीच काढलेत. मध्ये एका रविवारी बरं का एक टेम्पो आलता जे आश्रमात कपडे नेणार होते आणि ते मला माहीतच नव्हतं, पाक ते गेल्यानंतर मला माहीत झालं. तर मला असं वाटलं माहीत असतं तर मी दिले असत्या, कारण अन्वीची खूप सारी कपडे आहेत आणि टाकून देण्यापेक्षा असंच कोणतरी यूज करेल. आणि ते बऱ्याचशा बायकांनी इथल्या दिल्या, कारण ते आश्रमात जाणार होते. लहान मुलींची, मोठ्या मुलींची सर्वांची कपडे दिले आणि माझेसुद्धा आहेत. बघूया आता नंतर कधी आलं की हेच गाठोडं <laughs> त्यांच्यापाशी देईल, म्हणजे जास्त काही शोधावं वगैरे लागणार नाही. तर बघू शकता अशा पद्धतीने मी अन्वीची कपडे ठेवलेत आणि कमी कपडे ठेवण्याचा प्रयत्न केला, कारण खूप सारा पसारा होतोय. आणि हे वरती असे कपडे जे मिस्टरांचे आहेत ते तर अशा पद्धतीने ठेवले आणि बाकीचं सर्व जे न लागणारं गाठोड बांधून मी बेडमध्ये टाकले. तर बेडमध्ये खूप सारा पसारा बसतोय आणि स्टोरेजसाठी खूप छान, म्हणजे इकडं तिकडं ठेवण्यापेक्षा त्याच्यातच ठेवत असते मी. तर हा ड्रेसिंग टेबल बऱ्याच ताईंना बघायचा आहे, तर आता काही मी दाखवणार नाही, कारण आता व्यवस्थित असं आवरावं लागेल आणि कसं ठेवते काय ठेवते. आणि तुम्ही बघू शकता अगदी छोटासा आहे, त्यात कप्पे बनवून घेतलेत आणि ते कप्पे बनवल्यामुळे हे सर्व वस्तू बॉटल्स वगैरे काही क्रीमा वगैरे आहेत, तेलाची बॉटल, ते व्यवस्थित असं बसते आणि जास्त पसारासुद्धा होत नाही आणि ह्याला जास्त जागासुद्धा लागत नाही. तुम्ही बघू शकता थोडंसं छोटंसं आहे. तर बघूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये हे सुद्धा मी तुम्हाला दाखवेन की मी कशा पद्धतीने ड्रेसिंग टेबल अरेंज करते, काय कसं ठेवते हे सुद्धा नक्की शेअर करेन. तर चला बाकीचं सुद्धा आवरून घेते. तर आता कपाट वगैरे आवरून झालं, तुम्हाला तर दाखवलंच. आणि हा पिंपल्स जर महिन्याला येतोच, कुठं ना कुठं येतोच आणि तो काय लगेच जात नाही, 8-10 दिवस राहतो, तरीसुद्धा मी फोडत वगैरे नाही, त्यामुळे तो 8 दिवसांनी वगैरे जातो, डाग वगैरे पडत नाहीत आणि खड्डेसुद्धा पडत नाहीत, त्यासाठी फोडायचं नाही. तर आता कपाट आवरून झालं. तर आता माझी फ्रेंड आहे, तिची मुलगी आता इथं येणार आहे माझ्याकडे, जो की आपल्या तुम्हाला माहीतच भांजू क्लासेस म्हणून ऑनलाईन क्लासेस चालू आहेत. तर तिच्यासुद्धा मुलीला लावायचं होतं, तर ती म्हटली थोडीशी इन्फॉर्मेशन दे मला. आणि आज मग तिचा डेमो क्लास मी अरेंज केला आहे, तर ती आता येणार आहे. माझ्या मुलीला लावलं असतं, पण ती माझी मुलगी 4 वर्षाची आहे, तर 5 ते 16 एजमधील मुला मुलींसाठी आहे हा ऑनलाईन क्लास. दुसरीकडे बाहेर जाण्यापेक्षा आपल्या घरातली घरात बघूया आता कसं होते काय, ती कशा पद्धतीने रिॲक्ट वगैरे करते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. आता चौथीला आहे, त्यामुळे मग तिच्यासाठी तर खूप महत्त्वाचं आहे, कारण आताच्या मुलांचा अभ्यास वगैरे खूप अवघड आहे, आपल्यालासुद्धा येत नाही. आपला 9वी 10वीचा अभ्यास तो आता लहान मुलांना आहे. नाही म्हटलं तर ज्युनियर सिनियर KGसुद्धा खूप अवघड झाले, काय काय प्रश्न आपल्यालासुद्धा सुटत नाहीत, एवढं टफ झालेलं आहे सिलेबस. त्यामुळे म्हटलं, ती म्हटली सांग मला कसं आहे काय आहे, तर बघूया आता ती कशी रिॲक्ट वगैरे, तिला आवडते की नाही, म्हणजे तिला बघूया आता काय वाटतंय टीचरबरोबर बोलणं वगैरे कसं होते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच आणि इन्फॉर्मेशन पण तुम्हाला भेटेल जरी तुमच्या मुलांना वगैरे लावायचं असेल तर. चला.
You are in fourth standard.
Yes.
Wow, wonderful. And from which place are you? Can you read this number?
23.
Very good, very good. What about the next number?
42.
42.
Yes.
तर मी 6 वाजता संध्याकाळी हर्षदाचा क्लास अरेंज केला, जो की डेमो क्लास आहे तो. आणि तिची स्कूलसुद्धा 5:30ला सुटते आणि लगेच ती इकडे आलते. आणि बऱ्यापैकी हर्षदा हुशार वगैरे आहे, पण मॅथमध्ये कसं सर्वांचंच वांदं असतं आणि बऱ्यापैकी खूप अवघड जातो मॅथ विषय, त्यामुळे क्वेश्चन आणि क्वेश्चन प्रॅक्टिस करताना खूप सारा कंटाळा येतो आणि मुलांचा बेस क्लिअर असणं खूप महत्त्वाचं आहे. तर हे क्लासेस मला माझ्या फ्रेंडनी रिकमेंड केलं होतं. खूप मुलांना मॅथची भीती असते, त्यामुळे मी मिस्टर नीलकांत भानू जे वाचचे फास्ट ह्युमन कॅल्क्युलेटर आहेत, त्यांनी हा भांजू क्लासेस क्रिएट केला आहे. आणि हर्षदाच्या क्लासच्या वेळी मी नोटीस केलं की ती टीचरसोबत अगदी कॉन्फिडन्सनी इंटरॅक्ट करत होती आणि त्यांची शिकवण्याची पद्धत अगदी किड फ्रेंडली आहे. आणि हा अजून एक छान अशी न्यूज आहे, जे की मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये जे लिंक दिलेली आहे त्या लिंकवर क्लिक करून रजिस्ट्रेशन करणाऱ्या पहिल्या 100 मेंबरला फ्री डेमो क्लास भेटेल आणि डेमो क्लासमधूनच तुम्हाला डिफरंट जाणवेल आणि तुम्ही सरप्राईज व्हाल की किती क्विकली आपली मुलं मॅथ शिकू शकतात. आणि ह्याची सर्व डिटेल्स आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे. आणि हे क्लासेस तिच्या हर्षदाच्या मम्मीलासुद्धा आवडलं आणि तीसुद्धा म्हटले की मी सुद्धा जॉईन करून घेते हर्षदासाठी, हर्षदाला. तर आता एक्झाम वगैरे जवळच आलेले आहे, तर ऑल पेरेंट्स नक्की ट्राय करू शकता. भांजू क्लासेस जे की मी तुम्हाला सजेस्ट केलेलं आहे, तर अगदी तुम्ही डोळे झाकून जॉईन झालं तरी चालेल. जरी तुम्हाला काय वाटलं तर आधी डेमो क्लास घेऊ शकता अरेंज करून आणि नंतर मग तुम्हाला छान वाटलं तर जॉईन व्हा. तर मला तर असं वाटलं खरंच ते हर्षदाची रिॲक्ट वगैरे बघून आणि खूप छान टीचर वगैरे बोलतेत आणि मुलांसोबत अगदी फ्रेंडली. तर तुम्ही नक्की जॉईन करू शकता. तर माझ्या मुलीलासुद्धा मी फिफ्थ म्हणजे 5 वर्षानंतर तिलासुद्धा मी जॉईन करणार, कारण बाहेर कुठं क्लासेस लावण्यापेक्षा आपलं घरातल्या घरात होऊन जाईल आणि मुलंसुद्धा आपल्या घरात बसून अटेंड करू शकते ते क्लास. तर आणि जसं ती टीचर विचारत होत्या तिला काही प्रश्न, तर ती अगदी व्यवस्थित असं सांगत होते. मला असं वाटलं ती घाबरते की काय, तरी ती फोर्थमध्ये आहे त्यामुळे एवढं काय, तरीसुद्धा काय कसं होतं मुलांना नवीन टीचर वगैरे कसं बोलायचं काय, पण अजिबात तिला काय वाटलं नाही. अगदी फ्रेंडली ती टीचरसुद्धा तिच्यासोबत बोलत होत्या आणि मी पाहिलं, त्यामुळे मलासुद्धा खूप छान वाटलं. तर मला असं वाटतं की जरी तुमची मुलं अभ्यासामध्ये कमी असतील किंवा काय, तर हळूहळू करून नक्कीच ते त्याच्यामध्ये इम्प्रूव्ह होतील. तर नक्की भांजू क्लासेस ट्राय करा आणि कसं वाटतं ते सुद्धा नक्की सांगा. तर चला आता वाजले 7 आणि घरातले सुद्धा घर वगैरे झाडून घेतलं आणि आता भाजी निवडायची होती तर भाजी निवडून घेते, मेथीची भाजी आणि कोथिंबीर. तर अजून काही फ्रीज मी ऑर्गनायझेशन केलेलं नाही, जेव्हा करेल तेव्हा नक्की मी तुमच्याबरोबर शेअर करेन. मला जे ऑनलाईन जे फ्रीजसाठी डबे भेटते ते मागवायचे, तर अजून काही मागवले नाहीत. तर ह्याच प्लॅस्टिकच्या एका डब्यामध्ये ठेवत असते. केक्स वगैरे आणलेले असतात, केक त्याच्या तो रिकामा झाला की न फेकून देता तो वापरते. बघूया आता डबे वगैरे आणल्यानंतर नक्की तुम्हाला दाखवेन. तर चला आता भाजी वगैरे निवडून घेते आणि बरंचसं काम घरातलं बाकी आहे, स्वयंपाक वगैरे करणं, नंतर पाणी वगैरे येतं, पाणीसुद्धा भरायचं आहे. आणि आता चालले सोफा घ्यायचं, बघू आता कधी घेते काय. तर प्लीज सांगा कसा घेऊ काय घेऊ आणि तुमच्या घरात कोणता आहे आणि टिकण्यासाठी क्वालिटी वगैरे कशाची चांगली आहे, तर त्याचेसुद्धा सजेशन नक्की द्या मला कमेंटमध्ये. तर चला आता 8 वाजल्या, पाणी वगैरे भरलं आणि काल मी शेवग्याच्या शेंगाची रस्सा भाजी मी तुमच्याबरोबर शेअर केली होती त्याची रेसिपी, तर बऱ्याच ताईंना खूप आवडली. तर ताईंच्या कमेंट आल्या की साधी सोपी रेसिपी बघायला आवडेल आणि छान आहे रेसिपी, तशाच शेअर करत जा. तर आज मग म्हटलं मेथीची भाजीची रेसिपी मी कशा पद्धतीने करते ते शेअर करावं. तर अगोदर तेल ओतलं, तेलामध्ये जे लसणाच्या 4-5 पाकळ्या कट करून घेतलेल्या आहेत छोट्या छोट्या ते टाकले आणि नंतर त्याच्यामध्ये भाजी टाकली. मेथीची भाजी धुवून चिरायची वगैरे काय गरज नाही, निवडतानाच थोडी बारीक निवडायची, म्हणजे जास्त मोठ्या त्याचे डेट ठेवायचे नाहीत. आणि नंतर मग मटकीची डाळ आहे ती टाकायची. मटकीच्या डाळीने चव खूप छान येते आणि टेस्ट खूप, म्हणजे तुम्ही एकदा ट्राय करून बघा, नक्की टाकून बघा म्हणजे तुम्हाला समजेल. आणि नंतर मग चवीनुसार मीठ, वाटलं तर तुम्हाला जर तिखट बनवायची असेल तर तुम्ही मिरचीसुद्धा टाकू शकता, पण मग आम्हाला कसं दुसऱ्या भाजीबरोबर हे मेथीची भाजी तोंडी लावायला आवडते, त्यामुळे मिठाचीच बनवत असते आणि जास्त करून मिठाचीच छान लागते असं मला वाटतं. तर चला थोड्या वेळ झाकून ठेवायची 2-3 मिनटं कमी गॅसवर आणि पाणी वगैरे काही ओतायचं नाही, मिठाच्या पाण्यात शिजून द्यायची. आणि नंतर मग भाजी शिजली की नंतर मग शेंगदाण्याचा कूट त्याच्यामध्ये टाकायचं. तर तुम्ही बघू शकताय लगेच पाणी वगैरे सुटलं आणि पाणीसुद्धा मिठाच्या पाण्यामध्येच भाजी शिजून द्यायची आणि ती मटकीसुद्धा शिजून निघते. मटकीची डाळ शिजल्यानंतर मग थोडासा शेंगदाण्याचा कूट टाकायचा, जो की थोडासा जाड असला पाहिजे, पण आता माझ्याकडे काही जाड नव्हतं आणि शेंगदाणे भाजले पण नव्हते, त्यामुळे हे मिक्सरमध्ये बारीक केलेलेच मी टाकले. पण अजून थोडासा जाड असलेला आहे. खलबत्त्यामध्ये आपण थोडासा उबडधोबड कुटून टाकला तरी खूप भारी लागते, तरीसुद्धा मी जास्त बारीक केलेलाच टाकला. तर झालेली आहे आपली भाजी तयार आणि झटपट अशी रेसिपी आहे आणि खूप छान टेस्ट लागते. तुम्ही नक्की ट्राय करा आणि तुम्ही कशी बनवता ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांग. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला माझा व्हिडिओ ब्लॉग आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि सर्वांना श्री Swami samarth.